आज मित्रांनो मी गेलो होतो रॉयल मोटर्सला. तिथे गेल्यानंतर बघितलं तर काय भारी भारी ब्रँडच्या कारा होत्या. तर मित्रांनो, आजच्या आपल्या एका नवीन minivlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज माझा भैया आला होता. मग काय मी त्याच्या संग बाहेर निघालो होतो जाण्यासाठी. मग काय त्यांनी पहिलं तर आपल्याला चॉकलेट वगैरे दिलं खायला. मग काय ते चॉकलेट वगैरे खाल्लो. मग त्यानंतर आम्ही एका बंगलोवरती आलो. ते बंगलो बघितलं तर काय खूपच मोठा होता आणि एक नंबरच होता. मग तिथून आम्ही डायरेक्ट आलो रॉयल मोटर्सला. रॉयल मोटर्सला आल्यानंतर इथं बघितलं तर काय एकशे एक भारी ब्रँडेड कारा होत्या. बीएमडब्ल्यू, मर्सडीज, ऑडी ते भरपूर काही होत्या. आणि त्याच्यात आपल्याला एकच कार आवडली होती, ब्ल्यू कलरची बीएमडब्ल्यू. पण जाऊ द्या म्हणलं, घेऊ कधी तर भविष्यामध्ये. मग त्याच्यानंतर आम्ही जेवण करायला आलो. मग काय मस्त असं जेवण वगैरे केलं. त्यानंतर आम्ही तिथंच ऑफिसमध्ये आलो. मग इथं आल्यानंतर थोडा वेळ बसलो. मग काय भैयाचं काम वगैरे झालं नव्हतं. मग काय आता वाजले होते रात्रीचे सात. मग तेव्हा आमचं काम वगैरे झालं. मग तिथून आम्ही भैयाच्या रूमवरती जाण्यासाठी निघालो. रूमवरती चाललोच होतो की तेवढ्यात एक ब्रिज लागला. त्या ब्रिजवरती बघू शकता किती भारी लाइटिंग केलं होतं, असं एकच नंबर. मग काय भैयाच्या रूमवरती वगैरे गेलो. तिथे जाऊन एक दीड घंटा बसलो. मग नंतर भैयानी कॅब वगैरे करून दिलं. कॅबमध्ये बसून मी डायरेक्ट पीजी वरती आलो.